नक्कीच हे बचाव कार्य अतिशय कौतुकास्पद आहे, पण परांडामध्ये कुटुंबाचा बचाव तुम्ही केलाय. अशा परिस्थितीत प्रशासनानं तातडीने नेमकं काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो की अशी परिस्थिती धाराशिव लोकसभा मतदारसंघात कधीच नव्हती. म्हणजे ज्या पद्धतीचा पाऊस पडतोय आणि नुकसान झालंय, म्हणजे जे सोयाबीन आता 8-10 दिवसात शेतकऱ्याचं काढायला येणार होतं ते अक्षरशः पाण्यात वाहून गेलंय, जमीन पूर्ण खरवडून गेली आहे, विहीर होती त्या विहीर पूर्ण गाळानं भरलेली आहे आणि जे घर सगळ्या सामानाचा अक्षरशः प्रपंचाच्या साहित्याचा चिखल झालाय. त्यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत आहेत, विवंचनेत आहे. अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं सरकारनं कुठेही कंजूशी न करता ज्या पद्धतीनं मिरज आणि सांगलीला पूर आल्यावर NDRFच्या निकषाच्या चौपट जाऊन मदत त्या ठिकाणी सरकारनं केली होती, मला वाटतं इथं 5 पट 6 पट जाऊन या ठिकाणी राज्य सरकारनं मदत करणं अपेक्षित आहे. तशा पद्धतीची मागणी आहे आमची. आणि त्याच्या पुढे जाऊन पीक विमा योजनेमध्ये एक फार मोठी चूक त्या ठिकाणी राज्य सरकारकडनं झाली आहे की अशा पद्धतीनं अतिवृष्टी झाली. आता जर बघितलं तर सगळ्या महसूल मंडळामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालाय. जर आमच्याकडं एक्सेस रेनफॉलचा ट्रिगर असता, जो की ह्या राज्य सरकारनं बैठक घेऊन काढून टाकलाय, तो जर ट्रिगर असता तर आज आमच्या शेतकऱ्याला भरीव प्रमाणात पीक विमा मिळायला मदत झाली असती. तर त्या ट्रिगरचा परत समावेश करावा, त्या अटीचा परत समावेश करावा, अशी मागणी सन्माननीय कृषी मंत्री आपले दत्ता मामा भरणे त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, फार मोठ्या आशा आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती करतो की सत्ताधारी विरोधक हे बघत बसण्यापेक्षा त्या शेतकऱ्याला भरीव स्वरूपाच्या मदतीची आवश्यकता आहे त्याला उभा राहण्यासाठी. म्हणून सरकारनं कर्ज काढायची वेळ आली तरी कर्ज घ्यावं, पण शेतकऱ्याला मात्र मदत भरीव स्वरूपात करावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
नक्कीच, जसं आपण सांगितलं शेतात अक्षरशः पाणी साचलंय, शेतकरी सध्या मदतीच्या अपेक्षेत आहे. एकंदरीतच शेतीचं कशा पद्धतीनं नुकसान झालंय?
निश्चितपणे आपण जर बघितलं असेल, आपण ते शेतकऱ्याचा विचार करा की जाऊन. आता मी सकाळी काही वृत्तवाहिनीवर बघितले होतं की घरात पाणी शिरलंय आणि ते मुलं विचारायला लागलेत की आई आमचं दप्तर कुठं आहे, आम्हाला शाळेत जायचंय. मला सांगा काय त्या आईनं उत्तर द्यावं? अक्षरशः चिकाल झालाय, घरातलं जे संसार उपयोगी सामान असतंय ना त्याच्यावर पूर्ण गाळ साचलेला आहे, ते दप्तर वाहून गेलंय. मला वाटतं अशा प्रतिकूल परिस्थितीत शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे तातडीनं सरकारनं आता पंचनामे हे बाकीचे सोपास्कार पार पाडण्यापेक्षा तातडीची पहिली मदत त्या ठिकाणी सरकारनं करावी आणि नुकसानीचा अंदाज घेऊन भरीव स्वरूपाची मदत. मी तुटपुंजी म्हणणार नाही. आता जे NDRF चे निकष आहेत त्याच्या पद्धतीनं फक्त एका एकरला 3400 रुपये सरकार देऊ पाहतंय. मला वाटतंय त्याच्यातनं सोयाबीन सुद्धा पीक जे आता गेलेलं आहे ते सुद्धा बाहेर 6000 रुपये एकर प्रमाणे काढणीचा भाव आहे. ती मदत काय कामाला येणार आहे? त्याच्यामुळं मी म्हणतोय
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.